नमस्कार. एका अशा करिअरच्या शोधात आहात जे तुम्हाला एक स्थिर आणि उज्ज्वल भविष्य देऊ शकेल? चला तर मग आज आपण इलेक्ट्रिशियन कोर्सबद्दल सगळी माहिती जाणून घेऊया, जो खरंच एक खूप चांगला पर्याय ठरू शकतो. विचार करा, एक असं करिअर जे फक्त पुस्तकी नाही, तर ज्यात प्रत्यक्ष हाताने काम करण्याची संधी आहे, ज्याची मागणी बाजारात कधीच कमी होत नाही आणि हो, जे स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा, स्वावलंबनाचा मार्ग दाखवतं. असाच काहीसा मार्ग हवाय ना? चला तर मग जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया आणि समजून घेऊया की हा इलेक्ट्रिशियन कोर्स नेमका आहे तरी काय. तर इलेक्ट्रिशियन कोर्स म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक व्यावसायिक ITI trade course आहे. म्हणजे बघा, यात तुम्हाला वीज आणि तिच्याशी संबंधित जे काही आहे त्याचं सगळं टेक्निकल ज्ञान आणि कौशल्य शिकायला मिळतात. हा पूर्णपणे एक स्किल बेस्ड कोर्स आहे, जो तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी तयार करतो.
बरं, मग ह्यात शिकायला काय मिळतं? तर अगदी घरातल्या इलेक्ट्रिकल वायरिंग आणि फिटिंगपासून ते मोठमोठ्या इंडस्ट्रीमधल्या मशिनरी दुरुस्त करण्यापर्यंत सगळं काही. इतकंच नाही तर हे सर्किट्स काम कसे करतात, विजेसोबत काम करताना कोणती काळजी घ्यायची आणि हो, समजा काही बिघाड झाला तर तो शोधायचा कसा, ह्या सगळ्याचं एकदम प्रॅक्टिकल ट्रेनिंग मिळतं.
आता ही कौशल्य शिकायची म्हटल्यावर उत्सुकता तर वाढली असेलच, नाही का? मग आता हे पाहूया की या कोर्सला ॲडमिशन कशी घ्यायची, हा कोर्स किती दिवसांचा असतो आणि यात काय काय शिकवलं जातं. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यासाठीची पात्रता अगदी सोपी आहे. साधारणपणे तुम्ही 10वी पास असायला हवं, पण काही संस्था 8वी पास विद्यार्थ्यांनाही संधी देतात. तुमचं वय 16 ते 30 वर्षांच्या दरम्यान असावं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला टेक्निकल कामात म्हणजे हाताने काम करण्यात आवड असायला हवी. त्यामुळेच अनेक तरुण तरुणींसाठी हा एक सहज उपलब्ध होणारा पर्याय आहे.
आता कालावधीचं म्हणाल तर इथेही तुम्हाला ऑप्शन्स मिळतात. सरकारी ITIमध्ये हा कोर्स साधारणपणे 2 वर्षांचा असतो, जिथे तुम्हाला एकदम सखोल प्रशिक्षण मिळतं. पण जर तुम्हाला कमी वेळेत शिकायचं असेल तर अनेक खाजगी संस्था 6 महिन्यांपासून ते एका वर्षापर्यंत शॉर्ट टर्म कोर्सेससुद्धा चालवतात.
अभ्यासक्रमात काय असतं? तर बघा, यात विजेचे अगदी मूलभूत सिद्धांत म्हणजे बेसिक थिअरी, घरांमध्ये आणि इंडस्ट्रीमध्ये वापरले जाणारे सर्किट्स, ट्रान्सफॉर्मर, जनरेटर, मोटर्स यांसारखी महत्त्वाची उपकरणं या सगळ्याची माहिती दिली जाते. आणि सोबतच सोल्डरिंग, केबल जॉईंटिंग आणि सुरक्षेचे नियम यांसारख्या अत्यंत व्यावहारिक गोष्टींचाही समावेश असतो.
आणि आता येऊया त्या भागाकडे ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत असतो, करिअर आणि कमाई. हा कोर्स पूर्ण केल्यावर पुढे काय, कोणत्या संधी वाट पाहत आहेत? चला बघूया.
संधींच्या बाबतीत बोलायचं झालं तर खरंच आकाश मोकळं आहे. रेल्वे, सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज मंडळ अशा सरकारी नोकऱ्या आहेतच. त्यासोबतच खाजगी कंपन्यांमध्ये तर खूप मोठी मागणी आहे. एवढंच नाही हा, तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी होऊ शकता. आणि परदेशात, विशेषतः आखाती देशांमध्ये कुशल इलेक्ट्रिशियनला नेहमीच मोठी मागणी असते.
आता पैशांबद्दल बोलूया.
सुरुवातीला एक फ्रेशर म्हणून तुम्ही 10 ते 15 हजार रुपये महिना कमवू शकता. पण खरा खेळ सुरू होतो अनुभवानंतर. जसजसा तुमचा अनुभव वाढत जातो, तसतसा हाच पगार 20 ते 40 हजार किंवा त्याहूनही जास्त होऊ शकतो. या क्षेत्रात तुमच्या अनुभवाला खूप किंमत आहे.
आणि समजा तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर? मग तर कमाईला कोणतीच मर्यादा नाही. 50,000 काय, तुम्ही त्याहूनही खूप जास्त कमवू शकता. फक्त प्रामाणिकपणा आणि कौशल्य असेल तर खरं आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं इथे 100% शक्य आहे.
पण थांबा, ही गोष्ट फक्त नोकरी आणि पैशांपुरती नाहीये. हा कोर्स तुमच्या आयुष्यभराच्या प्रगतीचा पाया कसा घालू शकतो ते आता पाहूया.
या कोर्सचे मुख्य फायदे कोणते? एक म्हणजे कमी वेळेत टेक्निकल शिक्षण पूर्ण होतं. दोन, त्यामुळे नोकरी किंवा व्यवसायाचा मार्ग लवकर सुरू होतो. तीन, सरकारी आणि खाजगी दोन्ही ठिकाणी प्रचंड मागणी आहे, त्यामुळे करिअर स्थिर राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वावलंबी होण्याची संधी मिळते. आणि असंही नाही की तुमचं शिक्षण इथेच थांबतं. ITI पूर्ण झाल्यावर तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा करू शकता किंवा सोलार टेक्निशियन, ऑटोमेशन यांसारख्या नवीन आणि प्रगत कोर्सेसमध्ये स्पेशलायझेशन करून आपलं करिअर आणखी उंचीवर नेऊ शकता. ही एक प्रकारे तुमच्या प्रगतीची शिडीच आहे.
तर मग एवढं सगळं ऐकल्यावर मनात एकच महत्त्वाचा प्रश्न येतो, संधींनी भरलेला हा व्यावहारिक मार्ग आपल्यासाठी योग्य आहे का? याचं उत्तर एका वाक्यात देता येईल. ज्यांना कुणाला वीज, टेक्नॉलॉजी आणि वेगवेगळ्या उपकरणांमध्ये आवड आहे ना, त्यांच्यासाठी हा एक करिअर केंद्रित, व्यावहारिक आणि स्थिर कोर्स आहे. ह्यापेक्षा अचूक वर्णन असूच शकत नाही, नाही का?
मग काय, आपलं भविष्य पॉवर अप करण्यासाठी आपण तयार आहात का? यावर नक्की विचार करा.